नमस्कार मित्रांनो, मक्ता आणि दायित्व याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सामान्य प्रशासन विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयास अनुसरून संचालनालयाच्या संदर्भ क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये तसेच त्यानंतरही वेळोवेळी मक्ता व दायित्व विवरणपत्रे सादर करण्याबाबत सविस्तर सूचना यापूर्वी देण्यात आल्या आहेत. तथापि बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांकडून त्यांची मक्ता व दायित्व विवरणपत्रे विहित वेळेत प्राप्त होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. सबब सूचना व परिपत्रकाद्वारे पुनर्प्रसारित करण्यात येत आहे. दोन. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम एकोणीसच्या पोटनियम एक व त्याखालील टीप तीन अनुसार प्रत्येक शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याने गट ड मधील कर्मचारी वगळता विहित नमुन्यामध्ये आपले मक्ता व दायित्व याबाबतचे विवरण सादर करणे बंधनकारक आहे. तीन. कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यास आश्वासित प्रगती योजना, नियमित पदोन्नतीचा लाभ देण्यापूर्वी किंवा प्रतिनियुक्तीस अनुमती देण्यापूर्वी तसेच कार्यालयीन विदेश दौऱ्यास अनुमती देण्यापूर्वी त्याने या वर्षीचे एकतीस मार्च अखेरचे मालमत्ता विवरणपत्र त्या त्या वर्षाच्या एकतीस मेपर्यंत सादर करणे आवश्यक आहे. मक्ता व दायित्वासंबंधीचे विवरण विहित कालावधीत सादर न केल्यास ती गैरवर्तणूक मानण्यात येईल व अशा गैरवर्तणुकीबद्दल महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या तरतुदीनुसार शिस्तभंगाविषयक कारवाई करण्यात येईल. तसेच त्याला आश्वासित प्रगती योजना, नियमित पदोन्नतीचा लाभ देण्यासाठी विचार केला जाणार नाही, याची सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. चार. त्यानुसार दरवर्षी दिनांक एकतीस मार्चच्या स्थितीस अनुसरून आपल्या कार्यालयातील अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या मूळ आस्थापनेवरील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची विवरणपत्रे विहित प्राधिकाऱ्याकडे सोबतच्या प्रपत्र एक, प्रपत्र दोन व प्रपत्र तीनमध्ये विहित नमुन्यात भरून घेऊन पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. एक. गट अ च्या अधिकाऱ्याच्या बाबतीत कार्यालय प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्याद्वारे शासनाकडे सादर करावीत. दोन. गट ब राजपत्रित अधिकाऱ्याच्या बाबतीत त्या कार्यालयातील विवरण सादर करण्याच्या वेळी ते काम करीत असतील त्या कार्यालयाच्या प्रमुखाच्याद्वारे विभाग प्रमुखाकडे सादर करावीत. तीन. गट ब अराजपत्रित व गट क च्या कर्मचाऱ्यांनी आपली विवरणपत्रे विवरण सादर करण्याच्या वेळी ते ज्या विभागात कार्यालयात काम करत असतील त्या कार्यालयाच्या प्रमुखाकडे सादर करावीत. पाच. आपल्या कार्यालयात कार्यरत असलेल्या गट अ च्या अधिकाऱ्यांची विवरणे शासनाकडे सादर करण्याकरता व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची विवरणे संचालनालयात जतन करण्याकरता संचालनालयास पाठवावीस. तसेच गट ब अराजपत्रित व गट क कार्यालय कर्मचाऱ्यांची विवरणे संचालनालय न पाठविता आपल्या कार्यालयात जतन करून ठेवावीत व त्याचा तपशील संचालनालयास सादर करावा.
ही विवरणपत्रे संचालनालयाकडे पाठविताना प्रत्येक व्यक्तीची विवरणपत्रे स्वतंत्र सीलबंद लिफाफ्यात असावीत. लिफाफ्यावर मक्ता व दायित्व विवरणपत्र सन, नाव, पदनाम व कार्यालयाचे नाव असा उल्लेख असावा. अशा प्रकारचे पत्र शासनाने काढलेले आहे. आता मक्ता दायित्वाचा नमुना अशा प्रकारे मक्ता व दायित्व विवरणपत्र प्रपत्र एक, अचल मालमत्तेचे विवरण, नियुक्तीच्या दिनांकास स्थितीस अनुसरून दिनांक एकतीस मार्च. इथं सद्यस्थितीत तुम्हाला तुमच्या चालू आर्थिक वर्षाचे वर्ष लिहायचं आहे. त्यानंतर अधिकारी कर्मचाऱ्याचे नाव, इथं नाव, पदनाम, संवर्ग, सध्याचे मूळ वेतन आणि आपली ज्या ठिकाणी मालमत्ता असेल त्या प्रकारचे अशा प्रकारचे विवरण तुम्हाला इथं द्यायचे आहे. त्यानंतर इथं खाली तुमची सही, नाव, पदनाम आणि दिनांक अशी नोंद करावयाची आहे. त्यानंतर मक्ता व दायित्व विवरणपत्र प्रपत्र दोन, चल मालमत्तेचे विवरण या ठिकाणी देखील नियुक्तीच्या दिनांका स्थितीस अनुसरून एकतीस मार्च ज्या वर्षाचे आपल्याला द्यायचे ते वर्ष, नाव, पदनाम, संवर्ग, सध्याचे मूळ वेतन, चल मालमत्तेचे विवरण अशा प्रकारचे तुम्हाला इथं सादर करायचे आहे. इथंसुद्धा खाली तुम्हाला सही, स्वाक्षरी, पदनाम आणि दिनांक असं तुम्हाला नमूद करावायचं आहे. टीप: वरील प्रपत्रात खालील बाबीचा समावेश असावा. सर्व रोकड सुलभ म मत्ता तसे रोकड, सर्व प्रकारची बँक खाती, आवर्त ठेव खाती, मुदतबंद ठेवी, कॅश सर्टिफिकेट, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खाती, पोस्ट ऑफिस बचत खाते, पोस्ट ऑफिस मुदत ठेव ठेवीची खाती, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रे, सामाजिक सुरक्षा प्रमाणपत्रे, मुदतीची आवर्त ठेवी, शेअर्स, कर्जरोखे इत्यादी सर्व प्रकारच्या ठेवीची रक्कम, मूल्यदर्शनी मूल्य इत्यादी माहिती नमूद करावी. आ. सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी, अंशदायी भविष्य निर्वाह निधी, जीवन विमा पॉलिसी, पोस्टल विमा पॉलिसी, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीतील अंशदायी भविष्य निर्वाह निधीतील जमा रक्कम व प्रत्येक विमा पॉलिसीद्वारे आश्वासित असलेली रक्कम दर्शवण्यात यावी. जड जवाहीर एकूण मूल्य. ई. चांदी व इतर बहुमोल धा धातू व जड जवाहीर मोडत नसलेली मौल्यवान रत्ने सर्वात एकूण मूल्य आणि इतर चल मालमत्ता जसे की मोटार गाड्या, scooter, motorcycle, refrigerator, air conditioner, radio, radiogram, T V, दूरचित्रवाणीची किंमत प्रत्येक प्रकारची मूळ वेतनाच्या दुपटीपेक्षा जास्त आहे अशा इतर वस्तू, रोजच्या वापरातील कपडे, भांडी, पुस्तके, काच इत्यादी वस्तू वगळून प्रत्येक वस्तूचे वेगवेगळे मूल्य दर्शवण्यात यावे. दर्शवलेल्या रोकड सुलभ भत्तेबाबत व टीप यामध्ये दर्शवलेल्या भविष्य निधी, अंशदायी भविष्य निर्वाह निधी किंवा विमापत्रे स्तंभ क्रमांक दोनमध्ये नमूद करावे. बँकेचे नाव, पत्ता, पोस्ट ऑफिसचा पत्ता, युनियन ट्रस्ट ऑफ इंडिया, शाखेचे नाव, कंपनी, फर्म, ऋणको याचे पत्ते, पूर्ण तपशील स्तंभ तीनमध्ये द्यावा. भाडेतत्वावर व हप्तेबंदीवर असलेल्या वस्तूच्या पोटी हे विवरण सादर करताना दिनांकापर्यंत भरलेली रक्कम नमूद करावी आणि हे प्रत्येक वर्षी एकतीस मार्च या स्थितीस अनुसरून त्या वर्षीच्या एकतीस मेपर्यंत सादर करावे. अशा प्रकारचे. त्यानंतर प्रपत्र तीन आहे. इथं देखील आपल्याला अनुक्रमांक, रक्कम, धनकोचे नाव, दायित्व पत्राला दिनांक, व्यवहार तपशील, नाव, पदनाम, संवर्ग आणि मूळ वेतन लिहायचे आहे. इथंसुद्धा आपल्याला स्वाक्षरी, नाव, पदनाम आणि दिनांक नमूद करायचे आहे. यामध्ये दोन महिन्याच्या मूळ वेतनाच्या प्रत्येक रकमेपेक्षा अधिक नसणारी प्रत्येक कर्जाची रक्कम नमूद करण्याची आवश्यकता असणार नाही. या विवरणपत्रात वाहन खरेदीसाठी अग्रिम, घर बांधण्यासाठी अग्रिम, वेतन अग्रिम, प्रवास भत्त्याचे अग्रिम, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीतून घेण्यात आलेली अग्रिमे आणि विमापत्रावर आणि कायम ठेवीवर काढलेली अग्रिम व्यत या व्यतिरिक्त इत्यादी सारख्या शासकीय कर कर्मचाऱ्याने घेतलेल्या कर्जाच्या अग्रिमचाही अंतर्भाव करावा. आणि आपल्याला वरील प्रकारचे तीन विवरणपत्र हे एकतीस मेपर्यंत सादर करावयाचे आहे. अशा प्रकारे मक्ता व दायित्व हे आपल्याला दरवर्षी एकतीस मार्चपर्यंत आपल्याला तयार करून ते एकतीस मेपर्यंत आपल्या कार्यालय प्रमुखाशी कार्यालय प्रमुखाजवळ आपल्याला जमा करायचे.